स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे का? सरकारची मदत हवी आहे, पण कुठून सुरुवात करायची हेच कळत नाही. तर आता थांबा, कारण महाराष्ट्र सरकारने पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला आहे, ज्याद्वारे अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळासाठी रुपये तीनशे कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. हा निधी दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षात मागास घटकातील पात्र तरुण, महिला आणि उद्योजकांना स्वरोजगारासाठी वापरण्यात येणार आहे. विशेष म्हणजे हा निधी त्या घटकासाठी आहे ज्यांना सामाजिक आणि आर्थिक आधाराची सर्वाधिक गरज आहे. या निधीचा उपयोग कसा होणार, कोण अर्ज करू शकतो, काय अटी आहेत याची संपूर्ण माहिती या जी आरमध्ये दिली आहे आणि या संपूर्ण जी आर आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाकरता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी निधी वितरित करण्याबाबतचा दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. प्रस्तावनेमध्ये तुम्ही बघू शकता, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळामार्फत सद्यस्थितीत कार्यान्वित असलेल्या योजनांच्या अंमलबजावणीसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस आर्थिक वर्षाकरता रुपये सातशे पन्नास कोटींचा निधी शासनाने अर्थसंकल्पित केला आहे. आता शासन निर्णय काय आहे ते बघा. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळास या आदेशान्वये रुपये तीनशे कोटी इतका निधी खालील अटी व शर्तींच्या अधीन राहून वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. आता यांच्या अटी व शर्ती काय आहेत ते बघा. व्यवस्थापनावरील खर्च मर्यादित ठेवण्याच्या दृष्टीने कामकाजात सुसूत्रता आणावी. विविध बाबीवर खर्च केलेल्या रकमांची तपशीलवार माहिती व त्यावर केलेला खर्च यांची सविस्तर माहिती शासनास सादर करावी. कार्यालयीन खर्चात काटकसर करावी. सदरचा निधी खर्च करताना राज्य शासनाची कार्यनियमावली, वित्त नियमावली, अर्थसंकल्पीय नियमपुस्तिकेतील तरतुदी, सर्व अटी व शर्ती अनुपालन करून निधीचा विनियोग करावा. तसेच खर्च करताना कोणतीही वित्तीय अनियमितता होणार नाही याची दक्षता घ्यावी. सदर खर्च केल्यानंतर उपयोगिता प्रमाणपत्र वेळोवेळी शासनास व संबंधितांना सादर करण्याची जबाबदारी ही व्यवस्थापकीय संचालक अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ मर्यादित मुंबई यांची राहणार आहे. सदर प्रयोजनासाठी झालेला प्रत्यक्ष खर्च व प्रधान महालेखापाल मुंबई यांचे कार्यालयाने नोंदविलेला खर्च यांचा ताळमेळ घालण्याची कार्यवाही महामंडळाने करावी. सदर निधी कोणत्याही परिस्थितीत खर्च न होता बँक खात्यात, स्वीय प्रपंचिक खात्यात अथवा शासकीय लेख्याबाहेर ठेवता येणार नाही. तसेच निधी आहरित करून बँक किंवा स्वीय प्रपंचिक खात्यात ठेवला असल्यास असा खर्च न होणारा निधी शासन खाती जमा करण्यात यावा. तर मित्रांनो, अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळासाठी मंजूर झालेला रुपये तीनशे कोटींचा निधी हा पात्र युवकांसाठी एक मोठी संधी आहे. जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर लवकरात लवकर संपूर्ण माहिती समजून घ्या आणि अर्ज करण्याची तयारी ठेवा. मी लवकरच या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया, आवश्यक कागदपत्रे आणि ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याची सविस्तर माहिती घेऊन येणार आहे. धन्यवाद.